श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, लवकरच आपण 2026 या नवीन वर्षामध्ये आपण पदार्पण करणार आहोत आणि 2026 मध्ये यंदा अधिक महिना जो आहे, जसं की आपण धोंड्याचा महिना या नावाने सुद्धा ओळखत असतो, बोलत असतो, तर तो महिना आलेला आहे. खरं तर अधिक मास हा चंद्र कॅलेंडरमधील सर्वात महत्त्वाच्या महिन्यांपैकी एक महिना आहे. आज या व्हिडिओमध्ये 2026 मध्ये आलेला अधिक महिना अर्थात धोंड्याचा महिना कधीपासून सुरू होणार आहे, अधिक महिन्यामध्ये कोणत्या सेवा कराव्यात, त्याचबरोबर दान काय करावं, कोणत्या चुका टाळाव्या, अधिक महिन्याचं महत्त्व काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती आज या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हिंदूंच्या दोन मूलभूत कॅलेंडर प्रणालीनुसार जे सौर कॅलेंडर आणि चंद्र कॅलेंडर आहेत त्यांच्यामध्ये 11 दिवसांचे अंतर आहे. कारण सौर वर्ष हे 365 दिवसांचं बनलेलं असते, तर चंद्र वर्ष हे 354 दिवसांचं बनलेलं असतं. हे अंतर भरून काढण्यासाठी दर 3 वर्षांनी अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिना या नावाने चंद्र कॅलेंडरमध्ये एक अतिरिक्त महिना जोडला जातो. या महिन्याला मलमास आणि पुरुषोत्तम मास असं देखील म्हटलं जातं. यामागे अनेक कथा आहेत. तथापि सर्वात प्रमुख कारण म्हणजे इतर महिन्यांनी या महिन्याला वैध मानण्यास नकार दिला आणि त्याला मलसारखे घृणास्पद मानले, म्हणूनच याला मलमास म्हटलं जातं. परंतु नंतर भगवान श्रीकृष्ण आणि पुरुषोत्तम यांनी स्वतःला या महिन्याचे काम सोपवले. त्यावेळी इतर महिन्यांपेक्षा हा महिना उच्च दर्जाचा झाला असं देखील मानलं जातं की या पवित्र महिन्यामध्ये मनाने पूजा, धार्मिक कर्तव्य पार पाडल्याने सकारात्मक परिणाम मिळतात. परंतु इंग्रजी कॅलेंडरमध्ये एक लीप वर्ष असते, ज्यामुळे फेब्रुवारीमध्ये दर 4 वर्षांनी एकदा महिन्यात एक दिवस जास्त येतो. म्हणजेच काय, फेब्रुवारीमध्ये 28 दिवसाऐवजी 29 दिवस येतात. त्याचप्रमाणे 365 दिवसांच्या वर्षामध्ये 366 दिवस असतात आणि 2016, 2024 आणि 28 हे लीप वर्ष असतात किंवा धर्मामध्ये अधिक मास अर्थात धोंड्याचा महिना सर्व पवित्र कृत करण्यासाठी निषिद्ध मानला जातो, कारण या महिन्यामध्ये नामकरण, यज्ञ, विवाहगृह प्रवेश इत्यादी गोष्टी ज्या आहेत तर त्या वर्ज्य असतात. पण या महिन्यामध्ये दान धर्माला खूप विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की अधिक महिना जो आहे तर तो 3 वर्षातून फक्त एकदा येतो. यावर्षी ज्येष्ठ महिन्याची जी अमावस्या असेल तर ती अधिक महिन्याची सुरुवात करते, म्हणून अधिक मास 17 मे 2026 पासून सुरू होणार आहे आणि 15 जून पर्यंत चालेल. 2026 मध्ये अधिक मास ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होणार आहे. सनातन धर्मामध्ये मलमासाचे खूप विशेष महत्त्व आहे. 3 वर्षांनी येणाऱ्या अधिक मासला मलमास म्हणतात. 2026चा मलमास 17 मे रोजी सुरू होईल. त्याचबरोबर ज्येष्ठातील मलमास असल्याने यावेळी ज्येष्ठांचे 2 महिने असतील. मलमास दरम्यान अनेक शुभ कार्य करण्यास मनाई आहे. अशा परिस्थितीमध्ये मलमास संपल्यानंतरच अनेक प्रकारची मांगलिक कामे जी आहेत तर ती सुरू होतात. मलमास किंवा पुरुषोत्तम मास किंवा अधिक मास म्हणजेच धोंड्याचा महिना या नावाने आपण त्या महिन्याला ओळखत असतो. 17 मे रोजी हा महिना सुरू होतो आणि दुसरा दिवस जो आहे तर तो 18 मे आहे. हा महिना 15 जून रोजी संपणार आहे. अधिक महिन्याला पुरुषोत्तम मास असे देखील म्हणतात, कारण त्याचे स्वामी स्वतः श्रीहरी विष्णुदेव आहेत. हे परम भगवान विष्णुदेवांचं नाव आहे. या महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णुदेवांची पूजा जसं की श्रीमद भागवत कथा आणि शिवपुराण ऐकण्यासोबतच मथुरा वृंदावनचेही विशेष महत्त्व आहे. अधिक महिन्यामध्ये विवाह, संस्कार आणि पवित्र धागा विधी निषिद्ध आहेत. पुरुषोत्तम महिन्यामध्ये म्हणजेच मलमासामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते. यावेळी पूजेसोबतच तीर्थयात्रेला जावं, रोपे लावावीत, दान करावं, जनहिताची कामं करावीत. हा महिना भगवान विष्णुदेवांचा आवडीचा महिना आहे. या काळामध्ये भगवान विष्णुदेवांचं विष्णू सहस्रनामांचं पठण आणि उपासना जी आहे तर ती खूप शुभ आणि फलदायी मानली जाते. याशिवाय पवित्र नद्यांमध्ये स्नान, गोदान, दीपदान आणि तांबूलदान याचेही महत्त्व आहे. हिंदू धर्मातील श्रद्धेनुसार श्रीराम हा भगवान विष्णुदेवांचा सातवा अवतार मानला जातो. रामाला मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखलं जातं. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णुदेवांचे आठवे आणि पूर्ण पुरुषोत्तम रूप असल्याचं मानलं जातं. म्हणजेच मलमासाचे श्रीकृष्णांना आपली प्रमुख देवता बनण्याची प्रार्थना केली. श्रीकृष्णांनी ती स्वीकारली आणि मलमास हा पुरुषोत्तम मास म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याचप्रमाणे कृष्णाने या महिन्याला आपले गुण समर्पित केले, त्यामुळे हा महिना पवित्र झाला. या महिन्यामध्ये श्रीकृष्णांची कृपा मिळवण्यासाठी व्रत वैकल्य पूजा करतात. साक्षात भगवान महाविष्णू देवांनी या महिन्याची जबाबदारी घेतल्यामुळे त्यांच्या अध्यक्षतेखाली या महिन्यातील व्यवहार चालतात. हाताने काम आणि मुखाने नाम घेत सत्कार्यात शारीरिक, मानसिक, आर्थिक गुंतवणूक करावी. या महिन्यामध्ये शक्य तेवढे धार्मिक विधी, पूजापाठ करावेत. त्याचबरोबर स्तोत्र मंत्रामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच अधिक महिन्यामध्ये अधिकाधिक स्तोत्र पठण करून सकारात्मक ऊर्जा वाढवावी. अधिक महिन्यामध्ये गरजवंताला यथाशक्ती दानधर्म करावा. सामाजिक संस्थांमध्ये सेवा करावी. अशी सेवा देवांच्या पायाशी चटकन रुजू होते. मन विषयामध्ये न गुंतवता शक्य तेवढे हरिनाम घेऊन आपली दैनंदिन कामे जी आहेत तर ती पार पाडावी. या महिन्यामध्ये शक्य तेवढे धार्मिक विधी आणि पूजापाठ करावे. स्तोत्र मंत्र पठणामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या महिन्यामध्ये श्रीमद भागवत गीतेतील पुरुषोत्तम महिन्याचे महात्म्य, श्रीरामकथेचे पठण, विष्णू सहस्रनाम श्रोतांचं पठण आणि पुरुषोत्तम नावाच्या गीतेतील 14व्या अध्यायाचे रोज अर्थात सहित पठण करावं. या महिन्याची कथा भगवान विष्णू, भगवान नरसिंह आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या अवताराशी संबंधित आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये देवांची मनोभावे पूजा सेवा करावी. जर तुम्हाला पठण करता येत नसेल तर रोजच्या कामाच्या धावपळीमुळे समजा वेळ मिळत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या षडाक्षर मंत्राचं किमान 108 वेळा पठण करा. या संपूर्ण महिन्यामध्ये अन्न फक्त एक वेळ घेतलं पाहिजे, जे आध्यात्मिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगलं असतं. पण प्रत्येकालाच असं करणं शक्य नाही. त्यामुळे तुमच्या आरोग्याचा विचार करता तुम्ही अन्न घेऊ शकता. आता या महिन्यामध्ये दान आणि दक्षिणेचे कार्य करणे पुण्याचे मानले जाते. पुरुषोत्तम महिन्यामध्ये स्नान, पूजा, अनुष्ठान आणि दान केल्याने विशेष फळ मिळते आणि या सेवेमुळे आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारचे त्रास, दोष दूर होतात. आता या महिन्यामध्ये काय करू नये तर लग्न कार्य, मुंज, साखरपुडा किंवा कोणतेही मंगल कार्य अधिक मासात करू नये. या महिन्यामध्ये विवाह, नामकरण, अष्टकादी, श्राद्ध, मुंडन, कान टोचणे, गृहप्रवेशासारखे शुभ कार्य टाळावीत. असं अधिक महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नये, मांसाहारापासून दूर राहावं. अधिक महिन्यामध्ये खरेदी करण्याला खास विशेष महत्त्व आहे, जसं की सोने खरेदी करावं. त्याचबरोबर या महिन्यामध्ये गुरु पुष्यामृत योग आलेला आहे, त्यामुळे तुम्ही नक्की सोनं खरेदी करू शकता. कारण अधिक महिन्यामध्ये केलेली खरेदी जी आहे तर ती तुम्हाला अधिक पटीने वाढ मिळवून देत असते. त्याचबरोबर आपापल्या ऐपतीप्रमाणे जावयाला दान करावं असं म्हणतात. या महिन्यामध्ये चांदीचं दान करण्याला खूप विशेष महत्त्व आहे, पण चांदीचे सोन्याचे भाव जे आहेत तर ते अगदी गगनाला भिडलेले आहेत. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची निरंजनी दान करू शकता. शक्य नसेल तर यथाशक्ती तांब्या पितळाची निरंजनी किंवा तुम्हाला दान करावंसं जे वाटेल ते तुम्ही दान करू शकतात. नवीन ठिकाणी देवदर्शनाला जाता आपल्या नेहमीच्या मंदिरातून देवाची किंवा देवघराची देवांची पूजा करावी. वाईट शब्द, अपशब्द, घरगुती वाद, राग, खोटे बोलणे, शारीरिक संबंध इत्यादी गोष्टी देखील तुम्ही टाळायचे असतात. अधिक महिन्यामध्ये केलेल्या सेवेचं तुम्हाला अधिक पटीने पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होतं. त्यामुळे या महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा उपासना करावी. या महिन्यामध्ये 2 एकादशी येतात. या एकादशीचेही खूप अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि अनन्य पटीने आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या एकादशीच्या दिवशी देखील सेवा करू शकता, या एकादशीचं व्रत करू शकता. अधिक महिन्यामध्ये केलेल्या एकादशीच्या व्रतामुळे तुम्हाला अधिक पटीने फळ मिळतं. तसंच 24 एकादशी केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. अधिक महिना हा भगवान श्रीहरी विष्णुदेवांना समर्पित आहे आणि या 2 एकादशी अधिक महिन्यामध्ये येत असल्याने तुम्हाला त्या एकादशीचा अनेक पटीने लाभ होतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही या एकादशीचं व्रत करू शकता. अधिक महिन्यातील संकष्टी चतुर्थीचंही महत्त्व अनन्यसाधारण आहे. बघा, अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती आपण पकडतोच, परंतु जर तुम्ही चतुर्थीचं व्रत करत नसाल तर मग अधिक महिन्यात आलेल्या चतुर्थीचं व्रत केल्याने देखील आपल्याला अधिक पटीने पुण्यफळ जे आहे तर ते मिळतं. तर अतिशय छोटीशी माहिती अधिक महिन्याबद्दल मी तुमच्या बरोबर शेअर केलेली आहे. ज्यांना जसं शक्य होईल, जी सेवा करणे शक्य होईल, ज्या नियमांचं पालन करणे शक्य होईल किंवा सांगितल्याप्रमाणे जमेल तशी तुम्हाला नियम पाळायचे आहे, सेवा करायची आहे, तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून नियमांचं पालन करण्याचा जास्तीत जास्त सर्वांनी आपण प्रयत्न करूया. होईल तशी सेवा करूया, सेवेकरी घडवत चालूया. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.